जेल रिटर्न नामदार भुजबळांची जुने तुंतुणे या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. राज्याचे ज्येष्ठ मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेब हे गेल्या 57-58 वर्षापासून सार्वजनिक जीवनामध्ये वावरत आहेत. मात्र सार्वजनिक जीवनात वावरत असताना जातीवादाचा आणि त्यांचा घनिष्ठ संबंध आहे आणि याचा प्रत्यय पुन्हा कालच्या बीडच्या OBC elgar सभेमध्ये आला. कालची खरं पाहिलं तर 2 सप्टेंबरच्या जरांगे पाटलाच्या आंदोलनाला प्रतिसाद म्हणून राज्य सरकारनं त्या ठिकाणी हैदराबाद गॅजेटियर्सच्या अनुषंगाने एक GR काढला, जात प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुटसुटीत केली, सोपी केली. मात्र maratha समाजाला यात आरक्षण दिलेलं नाही. आरक्षण कोणाला आहे? कुणबीला आहे, kunbi मराठ्यांना आहे, maratha कुणबींना आहे, maratha समाजाला नाही. बरं, हा GR कुणी काढलाय? सरकारनं काढलाय. भुजबळांच्या पार्श्वभागामध्ये दम असेल तर सरकारविरोधात बोललं पाहिजे. भुजबळामध्ये हिंमत असेल तर नामदार फडणवीसांना बोललं पाहिजे. परंतु ते त्या ठिकाणी फडणवीसांवर अजिबात शब्द बोलत नाहीत, ते त्या ठिकाणी सरकारवर बोलत नाहीत, तर ते बोलतात जरांगे पाटलावर. jarange patil तर त्यांच्या शब्दात चौथी नापास माणूस आहे. आता चौथी नापास माणसाला असं बोलण्याचं काय कारण आहे? म्हणजे साधा प्रश्न आहे. आणि भुजबळांचा हा म्हणजे हा अट्टहास वेळोवेळी लपून राहिला नाही. ज्यावेळेस जरांगे पाटलांनी आंदोलन सुरू केलं 2 वर्षापूर्वी, त्यावेळेस त्यांनी अनेक elgar परिषदा घेतल्या आणि त्यांची जी लाभार्थी टोळी आहे, वेगवेगळ्या जातीतील काही ठराविक लोक, तर त्या लाभार्थी टोळीला एकत्र करून त्यांच्याच व्यासपीठावर कोयत्याच्या भाषा झाल्या, महाराष्ट्र पेटवण्याच्या भाषा झाल्या, कुऱ्हाडीच्या भाषा झाल्या, कुकरीच्या भाषा झाल्या, अगदी वेगवेगळ्या स्वरूपाच्या भाषा झाल्या. इतकंच नाही, त्यांच्याच व्यासपीठावर maratha समाजाचं 50%च्या वरचं आरक्षण कसं संपवलं हे प्रकाश अण्णा शेंडगे यांनी सांगितलं. मग आता हे भुजबळ वेगळं काय सांगत आहे? कालची सभा ही सरकारविरोधात नव्हती, कारण सरकार विरोधात असते तर सरकारचे आमदार तिथं आलेच कशाला असते, मंत्री तिथं आले कशाला असते? भुजबळ स्वतः मंत्री आहेत, मंत्री आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सरकारमधले ज्येष्ठ मंत्री आहेत आणि त्यांच्या सोबतीला भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर होते. पडळकरांचं एक वक्तव्य त्या ठिकाणी लक्षात घेण्याजोगं आहे, कुणब्यांची सर्टिफिकेट दिलेली नाहीत आणि दिली जाणारही नाहीत. मग आता तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातून इथपर्यंत कशासाठी आले? फक्त maratha द्वेषासाठी आले का? जर दिलीच नाहीत आणि देणारही नाहीत, मग तुमचं येण्यामागचं प्रयोजन काय, हे यातून आता सिद्ध होतंय. आणि कालच्या सभेमध्ये भुजबळांनी जुनं तुंतुणं वाजवलं, शिवाजी महाराजांना वेगवेगळ्या जातींनी साथी दिल्या, अमुक केलं धमुक केलं. आणि त्यांनी प्रत्येक सभेमध्ये ते सगळ्या मावळ्यांच्या जाती काढतात, प्रत्येक सभेमध्ये ते साधू संतांच्या जाती काढतात.
म्हणजे जनाबाई या समाजाची, चोखामेळा त्या समाजाचे, असे वेगवेगळ्या त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी बोलत राहतात. म्हणजे भुजबळ आणि जात हे आता लपून राहिलेलं नाही आणि ते स्वतःची टिमकी स्वतः त्या ठिकाणी बडवून घेत असतात. त्यांनी कालच्या सभेमध्ये एक सगळ्यात गंभीर प्रश्न हा अधिकाऱ्याच्या कार्यक्षमतेवर केला. आम्हाला सर्टिफिकेट मिळायला 10-10 महिने, 9-10 महिने लागतात आणि यांना एका दिवसात मिळतं. आता सरकार तुम्ही आहात, मायबाप सरकारमधील महत्त्वाची भूमिका तुमची आहे आणि सरकारमधल्या अधिकाऱ्यानं जर प्रमाण नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र दिलं असेल तर तुमच्या छातीत कळ येण्याचं काहीच कारण नाही साहेब. साधा सरळ प्रश्न आहे. चुकीचं असेल त्या व्यक्तीला जेलमध्ये टाका, जेलमध्ये सडवा त्याला, परंतु खरं असेल तर त्याला खऱ्याला खरं मानण्याची हिंमत जर तुमच्यात नसेल तर तुम्ही कुठल्या लेवलला चालले साहेब? म्हणजे साधा सरळ सिंपल प्रश्न आहे. आणि जर kunbi नोंदीच्या आधारावर हे प्रमाणपत्र दिलं असेल तर त्याचं सगळ्यांनी समर्थन केलं पाहिजे, बिलकुल केलं पाहिजे. आणि चुकीचं असेल तर maratha समाजसुद्धा त्याचं समर्थन करणार. म्हणून भुजबळांनी आग पाकड करण्याची काहीही गरज नव्हती. भुजबळांचा सगळ्यात मोठा काय माहिती आहे का, त्यांचा बीपी वाढलेला आहे. केव्हापासून वाढला आहे? या GRला आरक्षणाला चॅलेंज केलेल्या याचिकावर त्यांना वाटलं स्टे मिळेल, आता स्टे मिळालेला नाही. आता त्यांनी मंगेश ससानेला सुप्रीम कोर्टात पाठवलेलं आहे. पहा, म्हणजे भुजबळाची खेळी काय, त्यांनी वेगवेगळ्या जातीचे नावं पुढं करून, म्हणजे त्यांचे लाभार्थी नाव आहेत, त्या जातीचे नाहीत, ते लाभार्थी टोळीचे नाव आहे, तर पाच पाच याचिका maratha समाजाच्या विरोधात टाकलेल्या आहेत. आणि इतकं करून भुजबळ थांबत नाही तर ते आता पुन्हा रस्त्यावरची लढाई लढू म्हणतायत. अहो तुमच्यात दमच नाही. ते म्हणतात की म्हणजे यांचं टार्गेट obc नसून फडणवीस आहे. अहो फडणवीस टार्गेट कसं काय असतील maratha समाजाचे? फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत. फडणवीसांनी maratha समाजाला आता हा GR दिलेला आहे आणि आणखी त्यात ते पारदर्शकता आणतील असा समाजाला विश्वास आहे. मग ते टार्गेट असण्याचं काय कारण आहे? तुमच्या बुडाला अंधार म्हणजे आग लागली, त्याला कोण काय करणार आहे? सरळ सरळ प्रश्न आहे. फक्त तुमच्यात हिंमत नाही फडणवीस साहेबांना बोलण्याची आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी. आता राज्य मंत्रिमंडळात मंत्र्यामध्ये मतभेद नसतात का? असतात, परंतु ते चव्हाट्यावर येत नाहीत. मंत्रिमंडळामध्ये बैठकीत मतभेद होतात, एखादा हा निर्णय मांडतो, दुसरा त्याला विरोध करतो. हे वारंवार म्हणजे या स्वातंत्र्यापासून होत आलेलं आहे. परंतु भुजबळांनी काल नामदार विखे पाटलावर त्या ठिकाणी विखे आला आणि विखार पसरून गेला अशा प्रकारची विखारी टीका ही भुजबळांनी केली. तर ह्याची गरज होती का? तुम्ही बसणारच आहेत ना आता कॅबिनेटला, 8 दिवसांनी कॅबिनेट होणारच आहे तुमची, तिथं बोला ना विखे साहेबाचे कान धरा तुम्ही, कारण तुम्ही ज्येष्ठ आहात तुम्ही. पण तुम्ही कुठल्या लेवलला चाललात? जाहीर भाषेत ना कशाला बोलता ते? म्हणजे भुजबळांना हा महाराष्ट्र शांत ठेवायचा नाही हे यावरून दिसतंय. त्याचबरोबर त्या ठिकाणी भुजबळांनी असंही सांगितलं की तुम्ही SEBC घेता, EWS घेता आणि OBC घेता, सातबारा का तुमच्या नावावर आहे का रे, तुमच्या बापाचा आहे का, अशा टाईपची भाषा त्यांची होती. यापूर्वी हे वाक्य वापरले त्यांची. साहेब, सातबारा कोण महाराष्ट्राचा कोणाच्याही बापाच्या नावावर नाही, ज्याच्या त्याच्या नावावर आहे. तसं तर तो महाराष्ट्र शासनाकडेच असतं सगळ्या मालकी, आणि तुम्ही त्यातले प्रतिनिधी आहात साहेब. आपण बोलताना जपून बोललं पाहिजे. maratha समाजाचं EWS बंद झालेलं आहे, कारण SEBC दिलेलं आहे आणि maratha समाजाला फक्त SEBCचं आरक्षण मिळते, ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना kunbi मिळते. तुम्ही देणारे घ्या होता कोण तुम्ही? म्हणजे हे तुमच्या राजकीय स्वार्थापायी तुम्ही हा मेळावा भरवलेला आहे. आणि हा मेळावा म्हणजे maratha समाजावर विष ओकण्याचा हा कार्यक्रम या ठिकाणी होता. त्याचबरोबर त्यांनी असं म्हटलं की यापूर्वी सुद्धा, म्हणजे त्यांनी यापूर्वी एक स्टेटमेंट केलं होतं, नाभी बांधवाला सांगितलं maratha समाजाचे केस कापू नका, त्यांना आपापसात भातरू द्या. ही भाषा शोभते का हो त्यांना? त्यावेळेस बी बोलायला नाही, आताही तीच भाषा त्यांनी वापरत आहे. आणि त्यांनी गणित मांडलं, 54% OBC, SC आणि ST, म्हणजे SC 13%, 7 ST टक्के, हे झाले किती 54 आणि ते 74% झाले. 3.5% ब्राह्मण आहे त्यांचं म्हणणं आहे. 74, 75, 76, 77, 77.5 झाले. त्यांच्या म्हणण्यानुसार 20% जवळपास मुस्लिम आहेत, 18 ते 20%, म्हणजे जवळपास 97-98% असं त्यांनी गणित मांडलं आणि उरलेले मराठी. आता भुजबळ साहेबाचं म्हणणं थोड्या वेळापुरतं गृहीत जरी धरलं तरी साहेब, मग 2-3% जर मराठी तुमच्या हिशोबाने असतील तर आरक्षण द्यायला तुम्ही म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम कोणता आहे नेमका, जर तुमच्या भाषेत सांगायचं तर. तर भुजबळ अत्यंत खोटारडं या ठिकाणी कालच्या सभेत त्या ठिकाणी ते बोललेले आहेत. आणि धनंजय मुंडेंनी सुद्धा, म्हणजे कालच्या सभेतलं सगळ्यात वेगळं वैशिष्ट्य होतं की Dhananjay munde हे पहिल्यांदा ओपनली maratha समाजाच्या विरोधात त्या ठिकाणी उतरले आणि सांगतात की माझा maratha समाजाला विरोध नाही, गरीब मराठ्याला विरोध नाही असं सांगतात. प्रस्थापित मराठ्याला विरोध आहे. मग प्रस्थापित मराठा अजितदादा आहे, तुम्ही त्या नेतृत्वाखाली कसं काम करता? Dhananjay munde साहेबांनी कालच्या सभेत अशी चर्चा होती की फोन करून सिंदखेड राजाचे आमदार मनोज कायंदे यांना फोन करून त्यांनी सभेला बोलवले, ते येत नव्हते असं काही लोकांचं म्हणणं आहे. आणि Dhananjay munde असं ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक होती, रात्री 1:30-2 वाजता अंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटीलला झोपेतून उठवलेलं आहे त्यांनी. कशासाठी? की मतदान मिळावं म्हणून. ते कसे निवडून आले ते सांगतात मी 1,42,000 मतांनी निवडून. कसे निवडून आले हे राज्याला माहीत आहे, त्यामुळे आपण वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि त्यांच्यासोबत वाल्मिक कराड नावाची व्यक्ती होती, त्याला तर बाहेर बसवलं, म्हणजे किती गंभीर समस्या आहे. आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम कुठे माहिती आहे का? Dhananjay munde यांचं मंत्रिपद गेले आणि हाच त्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि त्याचे खरं पाहिलं तर हे संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये त्यांच्या जवळच्या लोकांचे नाव आले म्हणून मंत्रिपद गेलेलं आहे. आणि कुणी अंगावर आलं तर शिंगावर घ्या अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आणि लक्ष्मण हाकेला वडीगोद्रीत आणण्यात धनंजय मुंडेचा मोलाचा वाटा आहे.
आजूबाजूच्या सगळ्या परिसरातून गाड्याच्या गाड्या भरून लोक समर्थनार्थ पाठवले. या Dhananjay munde यांचा आहे. Dhananjay munde तेव्हा मंत्री होते, तर रात्रीच्या अंधारात उडी गुदरीला पुलाखाली जाऊन ते हाकेला भेटलेले आहेत. आणि हाके जे अजितदादावर आरोप करत आहेत, तर त्यामध्ये Dhananjay munde यांचा फार मोठा मोलाचा वाटा आहे. कारण ज्यावेळेस हाके सकाळी मीडियावर अजितदादांना शिव्या देतोय, त्याच वेळेस तो दुपारी जाऊन त्या ठिकाणी धनंजय मुंडेला आलिंगन देतोय, असं अनेक वेळा घडलेलं आहे. आणि त्यामुळं हे वेगळं काहीच नाही. तर असो, म्हणजे यांचा काय प्रश्न आहे, काय प्रॉब्लेम माहीत नाही, परंतु maratha समाजाला एक आवाहन आहे, आपल्या नोंदी असतील तर जरूर आपण या ठिकाणी प्रमाणपत्र काढण्याची प्रक्रिया करा. जरांगे पाटलांनी वारंवार आवाहन केलेलं आहे आणि भुजबळांचा राग आता थांबणार नाही, त्यांचा पारा चढतच राहणार आहे आणि त्यांच्याही पार्श्वभागात दम नाही फडणवीस साहेबाला किंवा सरकारला बोलायला, म्हणून विखेसारख्या एखाद्या मंत्र्याला ते बोलत आहेत. असो, तो राजकीय पार्ट असो, परंतु maratha समाजाला संवैधानिक आरक्षण जे सर्वोच्च न्यायालय सांगते की 50%च्या आतील असावं आणि 50%च्या आतील म्हणजे obc, हे मिळणं हा त्यांचा घटनात्मक अधिकार आहे.